पंजाबच्या होशियारपूर जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सायरन वाजवला जातोय. भारताच्या सीमावर्ती भागामध्ये पाकिस्तानचे सतत हवाई हल्ले होत आहेत. ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करायचा प्रयत्न होतोय. ज्या पद्धतीने सीमावर्ती भागामध्ये पाकिस्तान वारंवार कुरापती करताय, ड्रोनच्या माध्यमातून तिथल्या सिव्हिलियन्सला, तिथल्या नागरी वस्त्यांवरती हल्ला करायचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवरती पंजाबच्या होशियारपूर जिल्ह्यामध्ये अगदी पहाटेपासून आता सुरक्षेच्या कारणास्तव आणि नागरिकांना सतर्क राहण्याच्या कारणास्तव सायरन वाजवले जात आहेत. सोमेश कोलगे आपल्याला माहिती देत आहेत. सोमेश.
होशियारपूर जिल्ह्यामध्ये सध्या सायरन वाजवले जात आहेत. ज्यावेळी कालच्या दिवशी झालेला ड्रोन अटॅक आणि त्याच्यापूर्वी जो परवाच्या दिवशी ड्रोन अटॅक झाला संध्याकाळी, त्यावेळी सुद्धा पंजाबमधील होशियारपूरला टार्गेट करण्याचा प्रयत्न हा पाकिस्तानी ड्रोन्सकडून झाला होता. आज पुन्हा या जिल्ह्यामध्ये सकाळी सकाळी सायरन वाजलेत, कारण होशियारपूरला देखील एक एअरबेस आहे आणि होशियारपूर टार्गेट करण्याचा प्रयत्न हा वारंवार पाकिस्तानकडून केला जातोय, तो आजही केला जातोय आणि त्यामुळे तिथे सायरन वाजतात.
हम्म बरं, धन्यवाद सोमेश माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.